विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वृक्ष संवर्धनाच्या एक आगळ्या वेगळ्या पद्धतीबाबत माहिती करून घेणार आहोत. तुमच्यासमोर ही छोटी छोटी झाडं दिसत आहेत पहा. या पद्धतीने झाडांचं संवर्धन करण्याला बोन्साय असं म्हणतात. खरं तर बोन्साय हा जापनीज शब्द आहे. बोन्साय या शब्दाचा मराठी अर्थ होतो ट्रे प्लॅन्टिंग, म्हणजे कुंडीमध्ये अथवा पसरट भांड्यामध्ये वृक्ष लागवड करून त्याचे संवर्धन करणे. यामध्ये झाडाला त्याच्या नैसर्गिक पद्धतीने वाढू न देता त्याची वेळोवेळी छाटणी केली जाते आणि त्याला कमी उंचीवरच राखून ठेवलं जातं. यामुळे होतं काय की दहा, वीस, तीस, पन्नास वर्षाची झाडंसुद्धा दोन फूट तीन फूट उंचीवर आपण राखून ठेवू शकतो आणि त्याचा वापर आपल्या घरामध्ये किंवा परिसरामध्ये सुशोभीकरणासाठी सुद्धा करू शकतो. बोन्सायसाठी सिरॅमिक अथवा पॉरिसिलिन पॉट अत्यंत उपयुक्त ठरते, कारण ते झाडाच्या पोषणासाठी आवश्यक पाणी शोषून ठेवते. बोन्साय पद्धतीने झाडाचे संवर्धन करणे आपल्या मानसिक स्थैर्यासाठी, मानसिक संतुलन साधण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरते असे अनेक जाणकारांनी मत मांडलेले आहे. विशेष सांगायचं म्हटलं तर मुळात भारतीय असणारी ही पद्धत बौद्ध भिक्षूंबरोबर जपानमध्ये गेली आणि तिथे ती कला म्हणून बहरली. चला तर आज आपण बँगलोर येथील बॉटॅनिकल गार्डनमध्ये बोन्साय पद्धतीने जोपासना केलेल्या वेगवेगळ्या वृक्षांची माहिती घेऊयात आणि त्यांचे वय जाणून घेऊयात. हे दिसतं हे कुंडीतलं झाड आहे तब्बल चाळीस वर्षाचं. हे चाळीस वर्षाचं, नीट पहा. हा, त्याच्या पलीकडचं जे झाड आहे, हा ब्लडवूड ट्री, तीस वर्षापूर्वीचं झाड आहे. हे छोटंसं झाड दिसतंय हे आहे पंचवीस वर्षापूर्वीचं. हे झाड आहे पहा पंधरा वर्षापूर्वीचं, पंधरा वर्षाचं झाड आहे. हे झाड आहे तब्बल दहा वर्षाचं. हे जे झाड आहे हे तीस वर्षापूर्वीचं झाड आहे. हे झाड आहे तीस वर्षापूर्वीचं. आणि हे पहा, हे सुद्धा झाड, त्याचं वय वयच नाही दिलं त्याच्यात. तीस वर्षापूर्वी झाड आहे पहा हे. पंचवीस तीस वर्षापूर्वींची झाडं, पण त्यांच्या उंची आहेत पहा दोन फूट, तीन फूट, अडीच फूट इतक्याच.